नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6690 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6526 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6315 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6250 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6339 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा.